बघा बघा मिशा माझ्या लांब लांब किती, चाळीशी लावली डोळ्याला, चाळीशी लावली डोळ्याला. आजोबा आले रे आजोबा आले. छबी आली भर भर बसली की मांडीवर, हळूच धरलं मिशीला, हळूच धरलं मिशीला. आजोबा आले रे आजोबा आले, आजोबा आले रे आजोबा आले. मनी मने खेळ खेळू खांद्यावर हळूहळू, मनी मने खेळ खेळू खांद्यावर हळूहळू, हळूच धरलं शेंडीला. आजोबा आले रे आजोबा आले. सारे पडले दात दात, खातो नुसता बालपण आले रे आजोबाला, आजोबा गेले रे आजोबा गेले.